कृषी विभाग जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्रशासन व राज्य शासनाच्या कृषी विभागाने संयुक्तरीती पंजाबराव देशमुख सभागृहामध्ये कृषी दिन साजरा केला. यात चौदा तालुक्यातील पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांना पुरस्कारही प्रदान करून त्यांचा सत्कारही करण्यात आला. यात चांदूर बाजारचे युवा पत्रकार सागर सवळे यांना उत्कृष्ट पत्रकारांचा पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. कृषी मित्र पत्रकारांचा सन्मान या कृषीप्रधान देशातील त्या राज्यात त्या जिल्ह्यात तेव्हाच केला जातो जेव्हा एक पत्रकार आपल्या लेखणीतून शेतकऱ्यांची दैना अवस्था त्या संबंधित अधिकारी व राज्यकर्त्यांसमोर निर्भीडपणे निष्पक्षपणे त्या शेतकऱ्यांची बाजू ठामपणे व आत्मविश्वासाने मांडतो व अन्यायाविरुद्ध न्यायाकरिता आपल्या लेखणीतून बुलंद आवाज उठवतो. या पुरस्काराकरिता त्या तमाम पत्रकारांचे सुद्धा अभिनंदन ज्या पत्रकारांनी या कृषीप्रधान देशातील शेतकरी यांचे वास्तव्य राजकर्त्यांसमोर आपल्या लेखणीतून मांडले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे, प्रकल्प संचालक आत्मा अर्चना निस्ताने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते, कृषी विकास अधिकारी तोडकेकर, जिल्हा कृषी अधिकारी अजय तळेगावकर, जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सोळंके, मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस आदी यावेळी मंचावर उपस्थित होते. जिल्हा परिषद प्रशासनाकडून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील एक प्रगतिशील शेतकरी याप्रमाणे जिल्ह्यातील चौदा शेतकऱ्यांना पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट कृषी पत्रकार प्राप्त सागर सवळे मनोगत व्यक्त करताना त्यांनी गेल्या पंधरा वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये काम करीत आहे व कृषी क्षेत्र व शेतकऱ्यांना प्राधान्य दिले. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला विविध सामाजिक संघटनांना मदतीसाठी प्रवृत्त करून लोकवर्गणीतून निवारा उपलब्ध करून दिल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना लेखणीच्या माध्यमातून वाचा फोडली. याची दखल घेऊन अनेक शेतकऱ्यांच्या समस्या सुटण्यास मदत झाली. याची दखल घेऊन शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट कृषी पत्रकार पुरस्कारासाठी जिल्हा परिषद व प्रशासन कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी माझी निवड केली, त्याबद्दल शासन व प्रशासनाचे आभार व्यक्त करतो, असे यावेळी सागर सवळे यांनी मनोगत व्यक्त केले.